मागील सहा दिवसांपासून मराठा समाजाला सरकारने दिलेले कुणबी पत्र रद्द करा या मागणीसाठी कवाना येथील दत्तात्रय अनंतवार हे उपोषण करत आहेत. सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
रोको करण्यात आल्या आहेत, नेमक्या काय भावना आहेत?
दत्तात्रय अनंतवर काका येथील कवाने येथे उपोषणाला बसलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देऊ नये आणि जे कुणबी मराठा ते त्यांनी ते जे खोटं काही नकल चालू आहे तर ते थांबलं पाहिजे, तात्काळ थांबलं पाहिजे. सात दिवस झाले त्यांच्या अन्नाचा कण सुद्धा त्याच्या पोटामध्ये नाही. आमचा संयम तोडण्याचा विचार करू नये. आम्ही ओबीसी बांधव एवढे संयमी आहोत, आम्हाला रस्त्यावर उतरायची त्यांना आज आम्हाला इथं येण्याची गरज आणली. आम्हाला कुठलं बी त्यांना आरक्षण भेटावा नाही भेटावं, आम्हाला कुठली काही आमची काही अपेक्षा नाही, त्यांना भेटावं, पण आमच्यातून देऊ नये. आणि आमच्या प्रत्येक बांधवाला जर आमच्या केसाला धक्का लागला तर आम्ही आमच्या महिला कमजोर नाही समजू नये आम्हाला. आम्ही आज फक्त इथं आम्ही दोघी तिघी जणी आलेले आहोत. सगळा मरा आमचा ओबीसी समाज रस्त्यावर उतरून काय करणार नाही आणि काय करेल हे तुम्ही समजून घ्या. कारण आम्ही आमचा संयम तुटला तर आम्ही काही करेल याचं काही सांगू शकत नाही. आणि आमच्या ओबीसी समाजाला कुठलाही धक्का नाही लागला पाहिजे, आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. आणि तात्काळ शासनाने नोंद घेऊन तात्काळ शासनाने नोंद घेऊन आमच्या अनंतवार काकाची इथे येऊन आमच्या काय समस्या आहेत आमची एवढं मागणी समजून घ्यावी एवढी आम्ही विनंती करतो. आणि थांबतो.
एकच पर्व, एकच पर्व.